नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इचलकरंजीत घरगुती गॅस गळतीमुळे मोठा स्फोट, वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी. सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनी येथील घरामधील गिझरला जोडलेल्या घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस गळती झाल्याने स्फोट झाला. या घटनेत वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले असून त्यांना सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. ही घटना गुरुवारी पहाटे 4:45 वाजण्याच्या सुमारास घडली. या स्फोटाने संपूर्ण घराला भेगा पडल्या असून आजूबाजूच्या व समोरील घरांच्या काचा आणि टाईल्स देखील निखळून पडल्या. घरातील प्रापंचिक साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अण्णासाहेब आंदरघिसके आणि त्यांच्या पत्नी मनीषा अशी गंभीर जखमींची नावे आहेत. दरम्यान याच घरात वरील मजल्यावर झोपलेला त्यांचा मुलगा आणि त्यांचे कुटुंब सुखरूप आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की वृंदावन कॉलनी येथे आंदरघिसके कुटुंबीय राहण्यास आहेत. घरातील खालच्या मजल्यावर अण्णासाहेब आणि त्यांच्या पत्नी मनीषा राहतात, तर दुसऱ्या मजल्यावर त्यांचा मुलगा निशांत आपली पत्नी आणि दोन मुलांसह राहतात. पहाटे 4:45 वाजण्याच्या सुमारास अचानकपणे झालेल्या या भीषण घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटात संपूर्ण परिसर हादरून गेला. कोणाला काहीच कळाले नाही. घटनेमध्ये अण्णासाहेब आणि त्यांची पत्नी जखमी झाली असून त्यांना सुरुवातीला येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेलं. तिथून प्राथमिक उपचार करून दोघांनाही सांगली सिव्हिल रुग्णालयात नेण्यात आले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस ठाणे, महसूल विभागाचे तलाठी, पुरवठा विभागाचे अधिकारी आणि संबंधित गॅस कंपनीचे प्रतिनिधी यांनी येऊन प्रत्यक्ष जागेवर पाहणी करत पंचनामा केला. स्फोटाची तीव्रता इतकी होती की घरापाठीमागे असलेल्या पत्र्याच्या शेड, त्याचे पत्रे, भिंती पूर्ण ढासळल्या. घराशेजारी रिकाम्या जागेवर असणारी पत्रे पडले तर संपूर्ण घराला भेगा पडल्या आहेत. या घटनेने परिसरात नागरिकांना चांगलाच धक्का बसला आहे. परिसरातील नागरिकांच्या सहाय्याने दिवसभर नुकसानग्रस्त साहित्य हलवण्याचं काम सुरू होतं.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.